नमस्कार मित्रांनो, झेरॉक्स मशीन शि आणि शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झालेले असून जाणून घेऊया या संदर्भातील सविस्तर माहिती आपण. समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीनसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पात्र अर्जदारांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तुम्हाला जर शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन हवी असेल तर लगेच तुम्ही अर्ज सादर करावा. सध्या बेरोजगारीच्या संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. अशावेळी बेज बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी जिल्हा परिषद योजना दोन हजार चोवीस अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना शंभर टक्के अनुदानावर शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन देण्यात येत आहे, जेणेकरून ते या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचा उद्योग व्यवसाय उभा करू शकतात. जाणून घेऊया झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन संदर्भातील सविस्तर माहिती समोर मित्रांनो. तर झेरॉक्स मशीनसाठी अर्ज सुरू पहा कोणकोणती पा कागदपत्रे लागणार आहेत ते बघू मित्रांनो. शंभर टक्के अनुदानावर या मशीनसाठी अर्ज सुरू झालेली असून या योजनेचा लाभ घेणाऱ्या घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत ते जाणून घेऊया. या संदर्भातील सविस्तर माहिती जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेणे अधिक सोपे होईल. त्यासाठी तुम्हाला जातीचा दाखला लागेल, दिव्यांग असाल तर प्रमाणपत्र लागेल, आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, रहिवासीचा दाखला लागेल, ग्रामसभेचा ठराव लागेल आणि शाळा सोडल्याचा दाखला लागेल. तर वरीलप्रमाणे कागदपत्रे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत मित्रांनो. तर झेरॉक्स मशीन झेरॉक्स व शिलाई मशीनसाठी लाभ लाभार्थीची पात्रता बघू मित्रांनो. मागासवर्गीय व दिव्यांग व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. ही योजना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येत आहे. तर खुल्या प्रवर्गातील नाग नागरिकांसाठी ही योजना नसून केवळ मागास प्रवर्गातील नागरिकांना या योजनेचा योजनेसाठी अर्ज करू शकतात. समाज कल्याण विभागाच्या वतीने विविध योजना सुरू असतातच, याचाच एक भाग म्हणून ही झेरॉक्स व शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. तुम तर मित्रांनो तुम्हाला कुठे करायचा अर्ज ते बघू. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला समाज कल्याण विभाग कार्यालयात अर्ज सादर करावा लागणार आहे. तर अर्ज करण्याची तारीख बघू म्हणजेच कालावधी, तर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करू शकता तुम्ही. त्यानंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर लगेच तुमचा अर्ज सादर करून घेणे जरुरी आहे. तुम्हाला शिलाई मशीन किंवा झेरॉक्स मशीन मशीनचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.